नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे जे टी ई टीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले होते ते प्रश्न पाहत आहोत. आजही आपण टी ई टीमध्ये जे वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले होते ते पाहणार आहोत. हा प्रश्न जर तुम्हाला प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये दिसून येईल की एक ते सत्तरपर्यंतच्या सम व विषम संख्यांच्या बेरजेतील फरक किती, वारंवार हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे एक मार्क आजच फिक्स करायचा आहे या ठिकाणी. तर हा प्रश्न कसा सोडवायचा, सुरुवातीला तुम्हाला एकूण नैसर्गिक किती संख्या आहेत ते माहिती असायला हवं. आता या ठिकाणी एक ते सत्तरपर्यंत म्हणजेच सत्तर नैसर्गिक संख्या असणार आहेत. याला फक्त छेदस्थानी दोन करा, म्हणजे किती येणार आहे फरक, पस्तीस येणार आहे आणि पस्तीस हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारण्यात आलं की पंचवीस ते शंभर पर्यंतच्या किती, पंचवीस ते शंभर पर्यंतच्या सम व विषम संख्येच्या बेरजेतील फरक किती, तर हा फरक कसा काढणार, शंभर वजा पंचवीस अधिक एक, कारण नैसर्गिक संख्या जेव्हा आपण काढतो तेव्हा शेवटची संख्या वजा पहिली संख्या आणि अधिक एक हे नैसर्गिक संख्या काढण्याचं सूत्र आहे. या ठिकाणी शेवटची संख्या कोणती आहे, शंभर, पहिली पंचवीस आणि अधिक एक करायचं आहे. मग शंभरमधून पंचवीस गेले, शिल्लक किती राहणार, पंच्याहत्तर अधिक एक किती, शहात्तर. म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत, शहात्तर. आणि यांच्यातला फरक, आता सम आणि विषम संख्यातला फरक विचारलेला आहे म्हणून छेदस्थानी दोन करा, बेत्रिक सहा आणि बे अठ्ठे सोळा म्हणजे किती येणार आहे, अडोतीस. म्हणजे कुठल्याही संख्या जरी तुम्हाला विचारल्या तर त्याचं उत्तर तुम्हाला काही सेकंदात काढता येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे सत्तावीस दशांश चार आठ सात या संख्येतील उजवीकडील सातची स्थानिक किंमत डावीकडील सातच्या स्थानिक किमतीच्या किती पट नसेल म्हटलेला आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, असेल नसेल काय म्हटलेलं आहे हे अगोदर पहा. हा प्रश्न सोडवत असताना उजवीकडील सातची स्थानिक किंमत माहिती असायला हवी. उजवीकडील सात कोणता आहे, हा आहे. मग उजवीकडील सातची स्थानिक किंमत किती आहे, शून्य दशांश शून्य शून्य सात. आता डावीकडील सातच्या म्हणलेला आहे, डावीकडील सातची स्थानिक किंमत किती आहे, सात. कोणाच्या म्हणलेला आहे, उजवीकडील, उजवीकडील सात ची आहे ते वर घ्यायचं आणि ज्या च्या म्हणलेलं आहे ते छेदस्थानी घ्यायचं या ठिकाणी. मग शून्य दशांश शून्य शून्य सात आणि छेदस्थानी सात येणार आहे. आता हे सोडवत असताना काळजीपूर्वक सोडवायचं या ठिकाणी.
शून्य दशांश शून्य शून्य सात होतं आणि छेदस्थानी सात, वर सात घ्या, छेदस्थानी सात, किती अंक सोडून दशांश चिन्ह आहे? तीन, म्हणून खाली तीन शून्य द्या. आता सात एक सात, सात एक सात आणि हे तीन शून्य जशास तसे, म्हणजे एक छेदस्थानी एक हजार येऊ शकतं, म्हणजे ऑप्शन नंबर दोन येऊ शकतं. यालाच आपण कोणत्या पद्धतीने लिहू शकतो? एक छेदस्थानी एक हजार बरोबर एक छेदस्थानी दहाचा तिसरा घात बरोबर म्हणजेच दहाचा वजा तिसरा घात, आणि दुसरी एक पद्धत म्हणजे शून्य दशांश शून्य शून्य एक. या चार पद्धतीनं आपण हे लिहू शकतो, हे लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता किंमत किती पट नसेल असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मग या ठिकाणी जर तुम्ही ऑप्शन नंबर तीनचा विचार केलात तर एक छेदस्थानी दहाचा वजा तिसरा घात दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलात तर दहाचा तिसरा घात येतो, पण वजा तिसरा घात येणार आहे का? नाही, म्हणजेच हे उत्तर या प्रश्नाचं नसणार आहे, ऑप्शन नंबर तीन. प्रश्न नंतर परत एकदा पहा की किती पट नसेल असं म्हटलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, अतिशय महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे, काळजीपूर्वक पहा. प्रश्न असा आहे की चार अधिक चौवेचाळीस अधिक चारशे चौवेचाळीस अधिक चार हजार चारशे चौवेचाळीस अधिक डॅश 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 दिलेला आहे. या क्रमवार नऊ संख्यांची बेरीज केली असता दशक स्थानी कोणता अंक येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना काय करायचं, दशक स्थानी म्हटलेलं आहे आणि किती संख्यांची बेरीज म्हटलेली आहे, नऊ संख्यांची बेरीज म्हटलेली आहे. संख्या किती, नऊ संख्यांची बेरीज म्हटलेली आहे. मग या ठिकाणी नऊ लिहून घ्या, या ठिकाणी आठ लिहा, या ठिकाणी सात. आता दशक स्थानी म्हटलेलं आहे, सात नाही लिहायचे लिहिलं तरी चालतं, कारण आठ आणि नऊ हे कोणतं स्थान असणार आहे, एकक स्थान, आणि हे दशक स्थान आणि हे शतक स्थान. क्रमवार नऊ संख्यांची म्हणून मी इथं नऊ, आठ आणि सात लिहिलेलं आहे, हे काळजीपूर्वक पहा. आता काय करायचं आहे, चारने या ठिकाणी गुणायचं आहे, ही शॉर्ट ट्रिक आहे, लक्षात ठेवा. तर चार नवे किती, छत्तीसला सहा, हातचा आले तीन, हे तीन लक्षात ठेवा. चार आठ किती, बत्तीस आणि हे तीन किती, पस्तीस असणार आहेत, म्हणजे इथे किती येणार आहे, पाच. म्हणजे दशक स्थानचा कोणता अंक येणार आहे, पाच येणार आहे. जर तुम्हाला एकक स्थानचा अंक विचारला तर कोणता येणार आहे, सहा. आणि जर शतक स्थानचा अंक विचारला, इथं पस्तीस आलं होतं, हातचे आले होते तीन, चारा सत्त किती, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, म्हणजे इथं शतक स्थानचा अंक विचारला तर काय येणार आहे उत्तर, एक येणार आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन प्रश्नांसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच टी ई टीमध्ये विचारलेले प्रश्न आपण आणखीन घेऊन येणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.